सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ आपलं आजचं पुस्तक जयवंत दळवी व्यक्ती आणि लेखक. काल म्हटलं तसं की ग्रंथालीनं जयवंत दळवी, विद्याधर पुंडलिक आणि गंगाधर गाडगीळ या मराठीतल्या तीन दिग्गज लेखकांच्या जन्मशताब्दी वर्षाचं निमित्त करून या तिघांवरती अगदी अलीकडच्या काळामध्ये छोटेखानी पुस्तिका प्रकाशित केली आहेत. पुस्तकार्थच्या याच्या आधीच्या भागामध्ये आपण विद्याधर पुंडलिक या पुस्तिकेचा विचार केला. आपला आजचा विषय जयवंत दळवी व्यक्ती आणि लेखक. जयवंत दळवी म्हणजे मराठी वाचकांच्या मधल्या दीड दोन पिढ्यांना पेलवेल परवडेल अशा पातळीच्या काहीसं पुढचं असं शृंगारिक वर्णन आणि स्त्री पुरुष संबंधांचं वर्णन वाचायला शिकवणारा लेखक म्हणजे जयवंत दळवी. एकाच वेळी त्रयस्थ आणि त्याच वेळी भावनिक मुद्दे विविध साहित्य प्रकारांच्या माध्यमातून मांडणारा शब्दप्रभू लेखक म्हणजे जयवंत दळवी. अशा जयवंत दळवी ज्यांचा जन्म चौदा ऑगस्ट एकोणीसशे चोवीस, मृत्यू सोळा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव यांचं सध्या जन्मशताब्दीचं वर्ष सुरू आहे. तसंच विद्याधर पुंडलिक आणि गंगाधर गाडगीळ यांचंही जन्मशताब्दीचं वर्ष सध्या सुरू आहे. त्याचं निमित्त आणि औचित्य सांभाळत ग्रंथाली प्रकाशनानं जयवंत दळवी, विद्याधर पुंडलिक आणि गंगाधर गाडगीळ या तिघांबद्दल तीन स्वतंत्र छोटेखानी पुस्तिका प्रकाशित केली आहेत. आपली मराठी भाषा आता अभिजात भाषा झाली असताना आपल्या अभिजात मराठी भाषेतल्या तीन दिग्गज साहित्यिकांबाबत त्यांचा व्यक्ती आणि लेखक म्हणून वेध घेणाऱ्या आटोपशीर पुस्तिका स्मृती जागर मनस्वी व्यक्तिमत्वाचा असं सूत्र धरून प्रसिद्ध करणं हा विचार आणि त्यानुसार त्वरित आणि प्रत्यक्ष कृती हे सारं निश्चितच निर्विवाद कौतुकास पात्र आहे. आणि त्यासाठी ग्रंथाली प्रकाशन, सुदेश हिंगलासपूरकर, कुमार केतकर आणि डॉक्टर लतिका भानुशाली यांचे हार्दिक आभार आणि मनपूर्वक अभिनंदन. जयवंत दळवी व्यक्ती आणि लेखक या छप्पन्न छापील पाने, देणगी मूल्य शंभर रुपये या पुस्तकाची पहिली आवृत्ती सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित झाले. या पुस्तिकेत मधु मंगेश कर्णिक, नामवंत अभिनेत्री आणि जयवंत दळवी यांच्या साहित्यावर डॉक्टरेट मिळवलेल्या डॉक्टर मानसी मागीकर, जयंत पवार, रवींद्र पिंगे आणि मौज प्रकाशनाचे सर्वे सर्वा श्री पु भागवत, शोमा चॅटर्जी यांनी जयवंत दळवी यांच्याविषयी लिहिलेले लेख आहेत. या पाच लेखांपैकी निदान चार लेख हे सोळा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी जयवंत दळवी यांचं निधन झाल्यावर त्यांना आदरांजली वाहणारे असे मृत्यूलेख आहेत. त्यामुळे असेल कदाचित, पण या पुस्तिकातले बहुतेक लेख या पुस्तिकेत येण्याआधी कुठे ना कुठेतरी प्रकाशित झालेत. अर्थात त्यांना या लेखांचं महत्त्व काही कमी होत नाही, पण ते काही प्रमाणात तरी एकसुरी वाटतात हे नक्की. या पाच लेखांच्या व्यतिरिक्त जयवंत दळवी आणि ठणठणपाळ या नावानं लिहिलेला एक लेख या पुस्तिकेत आहे. पुस्तिकेच्या शेवटी जयवंत दळवी यांच्या प्रकाशित झालेल्या सर्व पुस्तक प्रकाशित पुस्तकांची यादी प्रकाशित करण्यात आली आहे. ही दर्दी आणि रसिक वाचकांसाठी अत्यंत उपयोगाची गोष्ट आहे.
या पुस्तकीतला या पुस्तिकेतला सर्वोत्तम लेख म्हणजे डॉक्टर मानसी मागीकर यांचा लेख. प्रत्येक मराठी वाचकानं आवर्जून वाचावा असा हा लेख आहे. अनुभवांचे आकृतीबंध म्हणजे साहित्य असं जयवंत दळवी यांचं मत होतं. हा या लेखाच्या लेखिकेचा मुद्दा वाचकाला विचार करायला लावतो. माणूस सोलणारा लाखातला एक हे या लेखाच्या शीर्षकापासून ते या लेखाचं शेवटचं वाक्य असा हा संपूर्ण लेख एकापेक्षा जास्त वेळा वाचावा आणि विचार करावा असा आहे हे नक्की. खरं म्हणजे त्याहीपेक्षा डॉक्टर डॉक्टर मानसी मागीकर यांची डॉक्टरेट जयंत दळवी यांच्या साहित्यावर असल्याने तो प्रबंध मुळातूनच वाचावा अशी उर्मी जर कोणा वाचकाला हा लेख वाचून झाला तर नवल वाटू नये, इतका हा लेख सरस उतरलाय. मधु मंगेश कर्णिक यांनी त्यांच्या लेखात जयवंत दळवी यांचं एक वैयक्तिक मत सांगितलंय. त्यानुसार वयवर्ष सहा ते वयवर्ष सोळा हे माणसाचं सारं भावी आयुष्य घडवतात असं मधु मंगेश कर्णिक तिथं म्हणतात. जयवंत दळवी यांच्या आयुष्यावरही त्यांच्या वयाची सहा ते सोळा ही वर्ष गडद परिणाम करून गेले असं मधु मंगेश कर्णिक त्यांच्या लेखात प्रतिपादन करतात. जयवंत दळवी यांच्या लेखनात वारंवार आढळणारी वेडसर माणसं आणि स्त्री पुरुष संबंध आणि त्याचं सविस्तर वर्णन हे जयवंत दळवी यांच्या त्या काळाचा परिणाम असावा असा संकेत हा लेख देत राहतो. असं असताना जरा थोडं वेगळं, कदाचित हे अन्नछत्रात जाऊन वर मिरपूड मागण्यासारखं होईल याची मला कल्पना आहे आणि त्याबद्दल क्षमस्व. पण ही पुस्तिका वाचत असताना मनात आलेले काही मुद्दे. पहिला मुद्दा म्हणजे या पुस्तिकेत लेखांची अनुक्रमणिका असणं आवश्यक होतं. दुसरा, या पुस्तकात जयवंत दळवी यांच्या प्रकाशित पुस्तकाची एकत्रित यादी देण्याची अत्यंत स्तुत्य पावलं उचलताना त्याचबरोबर जर ही पुस्तकं आता खरेदीसाठी कुठे उपलब्ध होऊ शकतील हेही देता आलं असतं तर त्याचा वाचकांना उपयोग झाला असता. तिसरी गोष्ट, या पुस्तिकेत काही मुद्रण दोष आहेत, ते टाळता आले असते तर बरं झालं असतं. उदाहरणच द्यायचं झालं तर जयंत पवार यांच्या लेखात विकली या इमजी साप्ताहिकात म्हणलंय. माझा अंदाज असा आहे तिथे इंग्लिश किंवा इंग्रजी साप्ताहिक असं असावं. त्याच्या पुढच्या चोळीत पान नंबर पस्तीस वरती माजी राष्ट्रपती ज्ञानी शैल सिंग असं छापलं गेलंय. साहजिकच हे ज्ञानी झैल सिंग आहे. निदान माजी राष्ट्रपतींचं नाव तरी नीट छापलं जावं. रवींद्र पिंगे यांच्या लेखात एक वाक्य आहे, वेतोबाला कोळ्या केळ्याचा घड व्हायला ते सर्व फुकट गेलं. खरं सांगायचं म्हणजे असं त्यांना लिहायचं होतं, छापलं गेलंय ते सर्व फुटकं गेलं. आता फुटकं आणि फुकट याच्यामध्ये मराठीत फरक आहे हे सांगायला हवं अशातला भाग नाही. जेमतेम साठ पानी पुस्तिका आणि त्यातही बहुतेक सारे पूर्वप्रकाशित लेख असं असताना या अशा मुद्रण दोषाच्या गोष्टी खटकतात. अगदी ते नजर चुकीनं घडलं असेल हे मान्य केलं तरी.
चौथा याबाबतचा मुद्दा म्हणजे जयवंत दळवी हे कथाकार होते, नाटककार होते, त्यांनी कादंबऱ्या लिहिल्या, प्रवास वर्णन लिहिलं. अशा वेळी या पुस्तिकेत जयवंत दळवी यांनी ठणठणफाळ म्हणून घेतलेला लेख घेतलाय, त्याच्या बरोबरीनं जयवंत दळवी यांच्या नाटकातला काही भाग, एखाद्या कथेतला काही भाग, एखाद्या कादंबरी किंवा प्रवास वर्णनातला मोजका भाग सुद्धा घेता आला असता तर जयवंत दळवी या लेखकाला या पुस्तिकेत जास्त न्याय मिळाला असता. विशेषतः विद्याधर पुंडलिक यांच्या पुस्तिकेत त्यांच्या कुटुंबियांनी काही लेख लिहिले आहेत, तसा प्रकार जयवंत दळवी यांच्या पुस्तिकेत त्यांच्या कुटुंबियांनी लेख लिहिलेले नाहीत. असं असताना जयवंत दळवींचे एकापेक्षा जास्त, जयवंत दळवींवरचे किंवा बाबतचे एकापेक्षा जास्त मृत्यूलेख छापायच्या ऐवजी त्यांच्या या विविध साहित्य प्रकारांचा उपयोग करून घेता आला असता तर ते जास्त संयुक्तिक झालं असतं. असो, आजचं पुस्तक जयवंत दळवी व्यक्ती आणि विचार, प्रकाशक ग्रंथाली प्रकाशन, पुस्तकार्थ मनपूर्वक धन्यवाद.